नसते. आमच्या गावात एक गण्या नावाचं पोरगं होतं महाराज, ते इतकं हुशार होतं, मला नेहमी भेटलं की म्हणायचं, पुरुषोत्तम दादा, मी अशा पोरीसोबत लग्न करील, अशा पोरीसोबत लग्न करील की आपल्यासारखी, आपल्या बायकोसारखी बायको तालुक्यात नसली पाहिजे सुंदर. म्हणलं, गण्या, काही हरकत नाही, देवान तुझी इच्छा पूर्ण करावं, फक्त लग्न ठरलं की मला बोलव. तो म्हणे, बाबा, तुम्ही मंगलाष्टक म्हणल्याशिवाय मी हारच घालत नाही. नेमकं गण्याचं लग्न ठरलं, दादा लग्न ठरलंय माझं. म्हणलं, काही काळजी करू नको. 6 वाजताचं लग्न होतं, मी सकाळचं एक वर्ष श्राद्ध करून चाललो, प्रवासात उशीर झाला. शेवटच्या मंगलाष्टकाला गेलो, गेलो तसं बामणानं माईक हातात दिला आणि शेवटची मंगलाष्टक आली लग्न घटी समीप नवरा, सगळं झालं. तदेव लग्नम सुदिनम तदेव ताराबलम चंद्रबलम तदेव. लग्न झालं मंडपावर, म्हणजे स्टेजवर जाण्यासाठी मला 10-15 मिनिटं उशीर झाला. मागच्या डिसेंबरमध्ये त्याचं लग्न झालं महाराज, थंडीचे दिवस होते. मी स्टेजवर गेलो, गण्याची बायको पाहिली तर मला थंडीत घाम आला महाराज. देवानं असं काळं डांबर त्याच्या नशिबात टाकलं की फक्त दातच पांढरं होते, काला मीन्स काला. मी म्हणलं, गण्या कसं रे असं? म्हणे, जसं आहे तसंच आहे म्हणे बाबा. जे पाहिजे त्या जर गोष्टी माणसाला मिळाल्या असत्या ना महाराज, तर जगामध्ये जगण्याची मजाच नसती राहिली हो.